नमस्कार. एक बापच असतो जो आपल्या लेकीसाठी जे वाटेल ते प्रामाणिकपणे करत असतो. चिमुकली पहिल्यांदाच घरी आली अन तिचं स्वागत करताना मात्र असं. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. खरंच आजच्या काळात पैशाशिवाय कोणतंच काम होत नाही. खिशात पैसा असेल तरच आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी मिळतात. पण हे जरी खरं असलं तरी आपण छोट्या छोट्या गोष्टींमधून कसा आनंद मिळवू शकतो ते बघाच. आनंद सुख मिळवण्यासाठी पैसाच असावा हे मात्र नक्कीच चुकीचं आहे आणि तेच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येईल. गरिबाला श्रीमंत होण्यासाठी खूप मेहनत तर श्रीमंताला श्रीमंती टिकवून ठेवण्यासाठी खूप कष्ट हे घ्यावेच लागतात. पण या सगळ्यात सुद्धा आपण छोट्या छोट्या गोष्टींमधून आनंद कसा शोधतो यालाच खरं आयुष्य म्हणतात. सोशल मीडियावर सध्या viral होणारा व्हिडिओ असंच काहीसं दाखवत आहे. एका बापाची लाडकी परी पहिल्यांदाच घरी येणार म्हटल्यावर फूल, घरासमोर रांगोळी आणि छोटे छोटे पाऊस लावून त्यांनी आधीच तयारी करून ठेवलेली असते. मग आई जन्मलेल्या बाळाला घेऊन त्या फुलांच्या चादरीवरून एक एक पाऊल टाकत दारापाशी येते. त्यानंतर मग तिचं औक्षण करून लाल कुंकवाच्या पाण्यात चिमुकल्या लेकीचे पाय बुडवून त्याचे ठसे दरवाजावर उठवले जातात. एवढेच नव्हे तर चिमुकलीच्या इवल्याशा पावलांनी तांदळाने भरलेलं माप ओलांडून चिमुकलीचा गृहप्रवेश होतो. यावरून एकच सिद्ध होते की माणसाला सुखी राहण्यासाठी पैशांची गरज नसते, तर तुमच्याबरोबर असणारा व्यक्ती योग्य असणं हेच बरोबर आहे.